Shri Prince Shivaji Maratha boarding house संचलित न्यू पॉलिटेक्निकमध्ये आजच प्रवेश घ्या. Artificial intelligence and machine learning, civil engineering, electrical engineering, electronics and computer engineering, mechanical engineering, automobile engineering. Usgaon Mudshingi road, Kolhapur. प्रवेशासाठी संपर्क सत्याऐंशी नव्याण्णव ब्याण्णव साठ साठ आणि सत्याऐंशी नव्याण्णव ब्याण्णव साठ सत्तर. पंचगंगा नदी पाणी पातळीत घट, पावसाचा जोर कमी. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून मुसळधार पावसाने हजेरी लावली होती. पंचगंगा नदी पाणी पातळी आता चव्वेचाळीस फूट इंचावर पोहोचली असून अद्याप सत्याहत्तर बंधारे हे पाण्याखाली आहेत. जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली असल्याने ठिकठिकाणी पुराचे पाणी गेले आहे. लक्ष्मीपुरी, जयंती नाला, केवीज park, Bapat camp, Venus corner, Shahupuri Kumbhar गल्ली या भागात पुराचे पाणी गेले असून अनेक नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. मात्र गेल्या दोन दिवसापासून पावसाने उघडीप घेतली असल्याने नदीचे पाणी आता संथ गतीने उतरत चालले आहे. त्यामुळे स्थानिक प्रशासन आणि नागरिकांना थोडासा दिलासा मिळाला आहे. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.